विनोदभाऊ भोसले यांनी विरोधकांची केली चांगली चिरवाचिरव;आंदोलनाच्या पुढील टप्प्यावर दिलं स्पष्ट विधान. आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले यांनी संपूर्ण आंदोलनाची सखोल मांडणी करताना आपल्या पुढील भूमिकेवरही स्पष्ट भाष्य केलं. त्यांनी आंदोलनाचा हेतू, मागण्या व प्रशासनाचा प्रतिसाद यावर मुद्देसूदपणे प्रकाश टाकला. विनोदभाऊ भोसले यांनी विरोधकांवर चांगलेच ताशेरे ओढले आणि कोणताही संभ्रम न ठेवता ठाम भूमिका मांडली. आमच्या आंदोलनाची दिशा समाजहिताची आहे. यात कोणताही खोडा घालणाऱ्याला जनता आता माफ करणार नाही. या ठामपणामुळे आंदोलनाला नवसंजीवनी मिळाली असून संघटनेच्या पुढील टप्प्याची तयारी अधिक जोमाने सुरू झाली आहे.
त्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. अ, मित्रांनो, गेल्या चौदा तारखेपासनं आपण मुंबई आझाद मैदान या ठिकाणी धरणे आंदोलनाला सुरुवात केलेली होती आणि धरणे आंदोलन खूप चांगल्या प्रकारे संपूर्ण जिल्ह्यातील संपूर्ण जिल्ह्यातील अनेक जिल्ह्यातील महिलांनी या आंदोलनाला भेट दिली. त्यामध्ये नाशिक जिल्हा असेल, संभाजीनगर असेल, जळगाव असेल, बीड असेल, जालना असेल, रायगड असेल, त्याचबरोबर पुणा असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, नंदुरबार असेल, अशा अनेक जिल्ह्यांनी, कदाचित माझ्याकडून एखादं नाव सुटलं पण असेल, या सगळ्या महिलांच्या प्रयत्नाने आपलं आंदोलन सक्सेस झालं. त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानेल, कारण की आपण यशस्वीरित्या हे आंदोलन सक्सेस केलं आणि ह्या आंदोलनामध्ये प्रशासनाने आपल्याला हिरवा कंदील दिला. म्हणजे सहा हजार रुपये, म्हणजे तीन हजारामध्ये तीन हजाराची वाढ केली, म्हणजे सहा हजार मिळाले, मिळत आहे, मिळणार आहे. आता त्याच्यामध्ये सहा हजार मिळणार आहे, तर काही लोकांनी टीका टिप्पणी करायला सुरुवात केली. टीका अशी के करायला लागले की मी दोन हजार पंधरामध्ये दोन हजार सोळामध्ये जी आर निघाला होता पाच हजाराचा, चला ठीक आहे, दोन हजार पाचमध्ये त्यांनी जी आर काढलेला होता. मग मला एक म्हणायचं होतं, दोन हजार पंधरामध्ये दोन हजार पाचमध्ये तुम्ही जर जी आर काढलेला होता तर मग या माई माऊलीला का पगार भेटला नाही हो? मग इतके दिवस तुम्ही कुठं होता? आता तुम्ही सजेस्ट करायला आलात. थोडा विचार पण आपण केला पाहिजे. तुम्ही म्हणताय की आम्ही पगार वाढवला, ठीक आहे बाबा तुम्ही वाढवला, मग या महिलांच्या अकाउंटला का जमा झाला नाही? दुसरा दुसरी गोष्ट अशी, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांना गणवेश देण्यात येणार आहे, आयडेंटिटी कार्ड देण्यात येणार आहे. आणि त्यात त्यात त्यातल्या त्यात एक नवीन महत्त्वाचा मेन विषय असा, गेल्या अनेक दिवसापासून म्हणत होतो की अर्धा वेळ स्त्री परिचारिका महिलांचा प्रमोशन होत नाही, तर याची देखील आपण त्याच्यात मागणी केली. आता इथून पुढं अर्धा वेळ स्त्री परिचारिका महिलांना शिपायापर्यंत पोहोचता येणार आहे आणि पहिला विचार या भगिनींचा केला जाणार, मग नंतर त्याच्या पुढच्यांचा विचार केला जाणार, अशी माहिती स्वतः आम्हाला मंत्रालयातून मिळालेली आहे. या संदर्भामध्ये मी आम्ही एक हे घेतलं, बैठक घेतली आणि बैठकीमध्ये आता एक निर्णय असा घेण्यात आला की आपले जेवढेही जिल्हे आई संघटनेच्या वतीने लढत आहे या सगळ्या जिल्ह्यांचे याद्या, एक रजिस्टर, हे रजिस्टर येत्या थोड्या दिवसामध्ये दहा दिवसाच्या आत आमच्याकडे पाठवण्यात यावं आणि हे रजिस्टर आम्ही मंत्रालयापर्यंत पाठवणार आहोत. अशा प्रकारचं मी या ठिकाणी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. आणि आता काही नव्याने बोंबा मारायला लागलं की आम्हाला आंदोलन करायचं आहे. कोणी आंदोलन करत असेल तर त्यांना आई संघटनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आहे. पण आम्ही जे घेतलं त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी घ्या, तर त्यापेक्षा अजून बरं वाटेल. नाहीतर सगळं शिजवायचं आम्ही, सगळं ताटात वाढायचं आम्ही, आणि तुम्ही पंक्तीला म्हणायचं की हे ताट माझंच आहे, असं काही कोणी करू नका. तुम्ही नवीन काहीतरी मुद्दे घ्या, नवीन मुद्दे घेऊन त्याच्यामध्ये अजून नवीन काहीतरी वाढ करा, म्हणजे आम्हीही त्याच्यामध्ये तुमच्या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. नाहीतर जे आता आम्ही असं केलं आणि तसं केलं, नाहीतर आयत्या पिठावर रेघा ओढायचं काम कोणी करू नका. आणि या माझ्या बहिणींना जर शासन सहा हजार जरी देतंय तर हे कुणी नाकारू नका, कारण की दोन हजार पंधराला जर जी आर निघालेला होता तर तेव्हाही तुम्हाला तीन हजारावरती काम करावं लागलं. त्याच्याकरता परत अशी वेळ येणार नाही, त्याच्याकरता आहे ते पदरात घ्या आणि नंतरून परत आपली लढाई जी आहे ती चालू ठेवा. पण विनाकारण कोणाच्या थोतांडांमध्ये जाऊ नका, कारण की आता सगळ्यांच्या पायाखालची माती सरकलेली आहे. त्याच्याकरता सगळेजण सैरावैरा करायला लागले आणि खऱ्या अर्थानं आई संघटनेला हे यश आलं, आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना यश आलं, त्या बहिणींना त्या सपोर्ट केला, म्हणून सगळ्या जिल्ह्यांनी जी ताकद दिली त्याच्याकरता सरकारला देखील आई संघटनेनं झुकायला लावलं. ही खऱ्या अर्थानं आपली आई संघटनेची जीत आहे आणि लवकरच सगळ्या जिल्ह्यातून रजिस्टर देण्यात यावा आणि येत्या दहा तारखेला रायगड या ठिकाणी भव्य कार्यक्रमाचं आयोजन, त्या मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी जिल्हाध्यक्षाची देखील नेमणूक रायगड या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरीही मी आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी पेण तालुक्यामध्ये दहा तारखेला जमा व्हायचं आहे असं मी या ठिकाणी आम आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी, जय संविधान.